यावर्षी ना आंबे भरपूर खाल्ले, पण त्याच्यापासून त्याची काही रेसिपीज बनवता आली नाही. म्हटलं चला आता मार्केटमधून आंबे चाललेलेच आहेत, तर जाता जाता ही एक छानशी रेसिपी बनवून बघूया म्हणून. तर इतकी भारी झाली होती ना रेसिपी. लाडू तुम्ही बघूच शकता, आंब्याचा लाडू बनवलेला आहे मी आणि इतका छान झाला आहे की ओळखू पण येत नाही की हा लाडू मी घरी बनवला आहे की मार्केटमधला आहे. तर हा नेमका मी बनवला आहे कसा आहे तुम्हाला सुद्धा सांगते, चला. तर इथे मी अर्धा ओला नारळ घेतलेला आहे, कारण नारळ भरपूर मोठा होता त्यामुळे अर्धाच घेतला. आता याच्यावरची जी साल आहे ना ती सुद्धा काढून घेतली. आता याचे छान असे काप करून घ्यायचे, कारण हे आता आपल्याला मिक्सरला लावायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. आता याला छान असं बारीक पेस्ट म्हणता येत नाही त्याला, पूड करून घ्यायची आहे त्याची अशा पद्धतीने, जसं आपला डेसिकेटेड कोकोनट असतो ना तशा पद्धतीने. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे मी ओला नारळ घेतलेला आहे, कारण त्याच्यामधला जो स्वीटनेस आहे, त्याच्यामधला जो ज्युसीनेस आहे ना तो लाडूमध्ये उतरतो. पण त्याऐवजी जर तुम्हाला झटपट ही रेसिपी करायची असेल ना तर तुम्ही डेसिकेटेड कोकोनटसुद्धा घेऊ शकता. इकडे गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये एक चमचाभर तूप गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये ती आंब्याची प्युरी होती ना एक वाटीभर टाकून घेतली. जर आंब्याची प्युरी नसेल तर त्याऐवजी तुम्ही मँगो इसेन्स जो भेटतो ना मार्केटमध्ये तो सुद्धा टाकू शकता. पण मला आंबे भेटले, आता ऑलमोस्ट सगळ्या मार्केटमधले आंबे संपत आलेले आहेत, पण तरीसुद्धा इथे मला खाली मार्केटमध्ये भेटले आंबे. म्हणजे म्हटलं आज ही रेसिपी बनवायची म्हणजे बनवायचीच. आता प्युरी टाकल्यानंतर प्युरी छान अशी शिजवून घ्यायची आणि कंटिन्युअसली त्याला हलवत राहायचं, नाहीतर मग खाली लागू शकते. आता प्युरी छान कुक झाल्यानंतर याच्यामध्ये जो नारळ आपण किसून घेतलेला होता तो सुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचा. आता इथे किसून घेतलेलं जे खोबरं आहे ते पटकन लागू शकतं, त्यामुळे हे व्यवस्थित असं कंटिन्युअसली हलवत राहायचं, अजिबात ह्याला सोडून नाही जायचं, नाहीतर काय होतं पटकन खोबरं हे जळून जातं आणि मग त्याचा जो टेस्ट आहे तीच बदलून जाते. आता इथे खोबरं आणि जी आंब्याची प्युरी होती ती छान एकजीव झालेली आहे, शिजलेली आहे, बघू शकता. आता याच्यामध्ये थोडीशी साखर टाकूयात. साखर इथे मी 3 चमचे टाकलेली आहे, कारण ओला नारळ घेतलेला आहे त्याच्यामुळे त्याचा एक स्वीटनेस आहे, प्लस आंबासुद्धा गोड होता म्हणून मग थोडीशी साखर इथे टाकलेली आहे. साखरसुद्धा छान एकजीव करायची. साखर टाकल्यानंतर थोडंसं पाणी सुटतं, त्यानंतर पुन्हा त्याला छान असं आटवून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये वेलची पूडसुद्धा टाकून घेतली, कारण वेलचीचा छान असा फ्लेवर त्याच्यामध्ये येतो. आता थोडंसं ना डेसिकेटेड कोकोनटसुद्धा मी टाकून घेतलं. म्हटलं आता बनवतोच आहोत लाडू तर थोडेसे एक्स्ट्रा होऊ देत, जास्तही नाही, फक्त अगदी थोडीशीच टाकून घेतली. आता ते सुद्धा मिक्स करून घेतलं त्याच्यामध्ये आणि थोडीशी ना दूध पावडर टाकून घेतली, जेणेकरून लाडूमध्ये छान असा माव्याचा फ्लेवर यावा यासाठी. जर तुमच्याकडे मावा अवेलेबल असेल तर तो सुद्धा टाकू शकता, त्याच्यामुळे खूपच छान फ्लेवर येईलच. पण जर ते नसेल तर तुम्ही दूध पावडर टाकू शकता. त्यानंतर आता जोपर्यंत हे मिश्रण कढई सोडत नाही तोपर्यंत ह्याला छान असं हलवत राहायचं आणि अगदी मीडियम गॅसवरतीच. आणि ते तुम्ही बघू शकता या पूर्ण मिश्रणाने कढई सोडलेली आहे. आता हे मिश्रण जे आहे ते थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं, थोडंसं पसरवून ठेवायचं आणि छान असं थंड होऊ द्यायचं.
आणि हे थंड झाल्यानंतर ह्याचे लाडू वळायला घ्यायचे. आणि इथे तर बघू शकता मिश्रण छान असं थंड झालं आहे, अगदी आपण हात लावू शकतो असं झालेलं आहे. जास्तही थंडगार करायचं नाही, अगदी थोडंसं गरम राहिलं पाहिजेत, म्हणजे ह्याचे छान असे लाडू वळले जातात. आणि ते एखादा लाडू वळून बघायचा, छान असा वळला गेला जात असेल लाडू तर ह्याचे पटकन लाडू वळून घ्यायचे. इथे एका प्लेटमध्ये मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे आणि इथे आता लाडू वळायला सुरुवात केलेली आहे. लाडू बघू शकता छान असे आणि इझिली वळले जातात, जास्त काही करायची गरजही नाही, जास्त दाबायची गरज नाही, अगदी अलगद हातामध्ये घेऊन याचे छान असे लाडू वळले जातात. बघू शकता तुमच्यासमोर असा इझिली असा लाडू वळून झालेला आहे आणि आकारही छान आलेला आहे. आता याला डेसिकेटेड कोकोनटमध्ये छान असा कोट करून घ्यायचं आणि बघू शकता वरती डेसिकेटेड कोकोनट टाकल्यानंतर एक छान असा लुक येतो लाडूला. आता इथे तुम्हाला मोबाईलच्या फ्लॅशमध्ये किंवा लाईटमध्ये एवढं दिसत नाही आहे व्यवस्थित, पण सिरियसली प्रत्यक्षात जेव्हा तुम्ही बघाल ना खरंच खूप छान असे लाडू होतात. अशा पद्धतीने मीडियम आकाराचे मी छान असे लाडू वळून घेते. तुम्हाला हवे तसं मोठा किंवा छोटा तुम्ही लाडूचा आकार करू शकता. आणि इथे छान असे आपले लाडू वळून झालेले आहेत, बघू शकता एकसारखे लाडू वळून झालेले आहेत आणि दिसायला इतके भारी दिसत आहेत, वा क्या बात आहे. खरंच दिसायला जितके छान दिसत आहेत ना तितकेच टेस्टला सुद्धा खूप भारी लागतात हे लाडू. आणि इथे एक लाडू तुम्हाला फोडून दाखवते, बघू शकता तुम्ही इथे आतमध्ये एकदम वाव असा ज्यूसी असा लाडू झालेला आहे, छान सेट झालेले आहेत लाडू. आता हे तुम्ही पॅकबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये अगदी आठवडाभरासाठी ठेवू शकता आणि खरंच खूप छान होतात. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.